हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता उन्हाळा लागलेला आहे, जसे की आपल्याला माहिती आहे बाजारामध्ये कैऱ्या पण आल्या आहेत. आता बरेच म्हणजे महिला मंडळ कोणी लोणचं किंवा कैरी जेवणाबरोबर कापून खायची किंवा त्याच्यानंतर आपण गोडंबा वगैरे बनवत असतो. तर मी अशीच एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे कैरीची. तर कैरीची चटणी मी माझ्या पद्धतीने कशी बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, नाही स्किप करता. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला डेली व्लॉग वगैरे माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील, रेसिपीचे वगैरे व्हिडिओ टाकत असते मी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चटणी बनवण्याकरता लागणारं साहित्य, मी कैरी एक घेतली, कलमी आंब्याची कैरी आहे, ती स्वच्छ धुवून घेतली. गूळ घेतला एक वाटी, एका वाटीत लाल मिरची पावडर, हळद घेतली आहे, एका वाटीत मीठ घेतलं आहे, एका वाटीत जिरं घेतलेलं आहे. आणि कैरी खिसण्याकरिता आपल्याला लागणार आहे का खिसणी, जे आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या असते. तर त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवते, मी तेल गरम करायला ठेवलं आहे, थोडंसं एक पडी तेल घेतलं आहे, त्याला गॅस कमीमध्ये मी आता गरम करणार आहे. कैरी मी मधून कापून घेतली, त्याच्या आतमधली मी आता टोय काढून घेणार आहे, कारण खिसल्यानंतर या टोयची चव वेगळी लागते कडू कडू जरा, म्हणून ती मी नाही वापरणार आहे, तिला काढून घेणार आहे साईडला. आणि कैरी व्यवस्थित खिसून घेणार आहे. आणि कैरी खिसल्यानंतर बघा असा खिस तयार झाला. एका कैरीच्या म्हणजे खिसणीमध्ये म्हणजे एकच कैरी खिसली मी तर एवढा खिस तयार झालेला आहे. आता याची आपण चटणी बनवून घेऊया. तसे तर कैरी भरपूर पद्धतीची चटणी तयार होते कैरीची, पण मी माझ्या पद्धतीने चटणी कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि एकाच कलमी आंब्याच्या कैरीमध्ये खूप टेस्टी अशी चटणी तयार होते. चला तर मग चटणी करायला सुरुवात करूया. तर बघा तेल गरम झालं होतं, त्याच्यामध्ये मी जिरं टाकलं आहे आणि जिरं तडतड करायला लागल्यावरती जी खिसलेली कैरी आहे ती कैरी मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर हिला मी अगोदरच धुवून घेतली होती, म्हणजे खिसायच्या अगोदरच धुवून घेतली होती. आता खिस तयार केला आहे आणि त्याला आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी. खिस चांगला व्यवस्थित फ्राय करायचा आपल्याला त्या जिऱ्याबरोबर तेलामध्ये, आणि ते जरा नरम झाली कैरी का मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लाल मिरची आणि हळद. जे मी जे सामग्री आहे ती अंदाजाने बरोबर मी क्वांटिटीमध्ये घेतली होती, कमी जास्त नव्हती घेतली, म्हणजे जेवढी लागणार तेवढीच घेतली होती. आणि जे ताट मी कैरी खिसून ठेवली होती त्याच्यामध्ये त्या ताटात थोडंसं पाणी घेतलं आहे, ते नंतर लागणार आहे. तर मी लाल मिरची पावडर हळद दोघे पण एकसोबतच टाकलं आहे. आता मी मीठ टाकते, तर मीठ पण मी अंदाजाने बरोबर घेतलं होतं, तर मी पूर्ण वापरलं आहे. तुम्ही सामग्रीची क्वांटिटी कमी जास्त करू शकता आणि गुळाऐवजी साखर पण वापरू शकता, पण तेवढं टेस्टी नाही लागणार जेवढं गुळाने लागतं. तर मी आता गुळ जेवढा घेतला होता तेवढा सगळा गुळ पण टाकला आहे. आता याला थोडं खालीवर करायचं आहे आणि जे पाणी आपण ताटामध्ये घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आहे. पाणी जास्त नाही वापरायचं आहे, थोड्याशा पाण्यामध्ये पण गुळाला पाणी सुटतं, मग थोड्याशा पाण्यामध्ये पण चांगलं शिजते कैरी आणि 5 मिनिटामध्ये रेडी होते, खूप छान. तशी तर कैरीच्या चटणीचे भरपूर प्रकार आहेत, भरपूर प्रकारच्या कैरीची चटणी आपण तयार करू शकतो, पण मी माझ्या पद्धतीने अशी बनवते कैरीची चटणी. जर का तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला एक, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. 5 मिनिटामध्ये कैरीची चटणी रेडी होते. तर तुम्हाला आता मी फायनल दाखवते का कैरीची चटणी शिजल्यावर ते कशी दिसते आणि कशी लागते. तर चला मग फायनल लुक बघूया चटणीचा.
तर बघा अशी दिसते शिजल्यानंतर. तर ही तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता आणि नुसती पण खाऊ शकता आणि लहान मुलांना पण खूप आवडेल, खोकला वगैरे अजिबात लागणार नाही आणि आंबट आणि गोड आणि तिखट तिघी पण चव तुम्हाला ह्या चटणीमध्ये मिळून जातील. तर जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग बाय.